बांधकाम विभागाच्या अंभोरेंना पोलीस प्रशासनावर विश्वास नाही. आत्मरक्षणासाठी ठेवले बाउन्सर. शासकीय विभागात बाउन्सरचे काय काम? बाउन्सरचे पैसे देणार कोण? अंभोरे की बांधकाम विभाग?
जिल्ह्यातील कंत्राटदारांचं कोट्यवधी रुपयांचे देयक थकीत असल्यानं कंत्राटदारावर आता उपासमारीची वेळ आली आहे. वर्धा सार्वजनिक बांधकाम विभागात कंत्राटदारांची देयके थकीत असल्यानं पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन रोजी बाबा जाकीर नामक शासकीय कंत्राटदारानं सार्वजनिक बांधकाम कार्यालयापुढे स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळलाय. परंतु याच पोलीस प्रशासनावर कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे यांचा विश्वास नसल्याचं दिसून आलंय. सार्वजनिक बांधकाम विभागातील कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे यांच्या कार्यालयाच्या बाहेर चक्क भाडे तत्वावर आणलेले बाउन्सर उभे करण्यात आले होते. वर्धा जिल्ह्यातील पोलीस प्रशासन कर्तव्यदक्ष असताना सुद्धा अंभोरेंना बाउन्सरची गरज का पडली असावी? कदाचित अंभोरे साहेब भयभीत झाले असावे ही शंका नाकारता येत नाही. शासकीय कार्यालयात बाउन्सरची गरज काय? या बाउन्सरचा खर्च बांधकाम विभाग देणार की अंभोरे स्वतःच्या खिशातून देणार, असा सवाल जनतेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. Jansangram news, Wardha.